सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजच्या नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आत्ता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि भाज्या करायला लागली आहे मी. आज मुलीच्या मैत्रिणी यायचेत आणि त्या आलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्यासाठी आता त्यांनी चहा बनवून नेलेला आहे आणि आता मी भाज्या करायला लागली आहे. आज त्यांच्यासाठी मी शेवयाची खीर आणि रात्री पनीर बनवून ठेवलं होतं, तर त्याची भा भाजी बनवायला लागली आहे. आणि बाकीचं मग पापड तळलेले आहेत आणि घेवड्याची शेंग्याची भाजी केलेली आहे. आणि आता फक्त कणिक मळायची राहिली होती, तर आता मुलीला कणिक मळायला लावले आणि ती कणिक मळायला लागली आहे. आणि मुलीच्या मैत्रिणी आलेल्या आहेत. रात्री दही लावलं होतं, पण एवढ्या आता भाज्या केलेल्या आहेत त्यामुळे ह्या दह्याचं काय करायचं, त्याच्यामुळे आता मी ह्या कापडामध्ये बांधून ठेवायला लागली आहे. आणि आपल्याकडे जेव्हा आपण आता उन्हाळ्यामध्ये तर दही लावतोच आणि नेहमी खातोच, पण रोज दही खाण्यापेक्षा असं कधीतरी एकीने असं बांधून ठेवायचं आणि त्यातलं पूर्ण पाणी निथळलं की त्याच्यामध्ये साखर आणि वेलचीपूड टाकायची आणि मिक्सरमधून फिरवून घेतलं तर सेम आपल्याला श्रीखंडासारखंच तयार होतं ते आणि तसंच लागतं. आणि एका तासाभरात पाणी पूर्ण निथळलं जातं. त्यामुळे आता हे बघा, हे एवढंसं दही थोडंसंच होतं, पण ते वाया जाईल म्हणून मी असं हे टांगून ठेवलेले. तर आपण उन्हाळ्यामध्ये असं चक्का म्हणून खाऊ शकतो आणि त्यासाठी कधी पाहुणे वगैरे आले तेव्हाही आपण आहे की नाही चक्का म्हणून किंवा श्रीखंड म्हणूनही बनवू शकतो. त्यात केशर वगैरे टाकलं, ड्रायफ्रूट टाकले, ते एकदम छान होतं. आणि माझा आता स्वयंपाकही झालेला आहे आणि आता जेवायची ताटं वाढून घेते. आणि आज मुलींना खरेदी करायची आहे पंढरपूरला, त्याच्यामुळं जेवणं वगैरे सगळे आवरली की पंढरपूरला जायचं आहे खरेदीसाठी. पनीर रात्रीच बनवून ठेवलं होतं, त्यामुळे आता सकाळी पटकन भाजी बनवता आली. आणि घेवड्याची शेंगही मग निवडून घेतली आणि घेवड्याची भाजी केलेली आहे. आणि सगळा पापडही तळलेले तोंडी लावायला आणि सगळा स्वयंपाक झालेला आहे. ताटं वाढली म्हणजे आता सगळेजण जेवायला बसतील.
चल बस आहे.
मला तर ते अंड दिसायला लागले.
सगळं आवरून आता आम्ही आलो आहोत पंढरपूरमध्ये आणि आज त्यांना खरेदी करायची आहे. आणि पहिल्यांदा चपला बघितल्या तर त्या काय भरपूर बघितल्या चपला, पण त्यांना आवडल्या नाहीत. म्हणजे कलर आवडले तर साईज नाही, साईज आवडली तर कलर नाही, असं झालं. त्याच्यामुळं चपला इथं घेणं कॅन्सल केलं. आणि त्यानंतर मग ड्रेस बघितले, ड्रेसही भरपूर बघितले आणि त्यातून हा ड्रेस चॉईस केला आणि ह्याची किंमत आहे तेराशे पंच्याण्णव. हा एक ड्रेस चॉईस केला ह्या दुकानात आणि परत मग दुसऱ्या दुकानात भरपूर ड्रेस बघितले आणि तिथून एक ड्रेस चॉईस केला मग. आणि चप्पल आवडली नव्हती त्याच्यामुळं मग टॉप शूजमध्ये गेलो.
ही छान वाटते मला. ह्याची मोठी साईज दाखवा.
दोन तीन ठिकाणी चपला बघितल्या आणि त्यातून मग एका ठिकाणी चपलांची खरेदी केली. लवकर खरेदी करतील त्या मुली कुठल्या आणि सगळ्यांना आवडल्या पाहिजेत, कलर आवडला पाहिजे, असं करून मग चपलांची खरेदी केली आणि शेवटी मग ही चप्पल खरेदी केली.
तुझं इथंच आहे पहिलं माणसीचं दोन मिनिटं.
त्यानंतर मग आ बेडशीट घेतले आणि ब्लँकेट वगैरे घेतले, कारण तेही त्यांना ट्रिपला लागत होते, त्याच्यामुळे बेडशीट आणि ब्लँकेट घेतलं, थोडासा किराणा घेतला आणि संध्याकाळी मग त्यांना बसमध्ये बसवून दिलं स्टँडवरती आणि आम्ही घरी आलो. मग असा अख्खा दिवस फुल पंढरपूरमध्ये खरेदीमध्ये गेला.